BULDHANA जिल्ह्यातील जळगाव मतदारसंघात ठेकेदाराच्या मनमानी कारभाराचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सरकारी जागेत मंजूर झालेला सत्तर लाख रुपये किमतीचे सभागृह चक्क खाजगी मालकी असलेल्या जागेत बांधल्या जात आहे. खामगाव सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत जळगाव जामोद तालुक्यातील मडाखेड येथे सत्तर लाख रुपये किमतीचे सभागृह मंजूर झाले आहे. हे सभागृह गावाला लागून असलेल्या एका शासकीय जागेत मंजूर झाले आहे. मात्र ठेकेदाराने आपली मनमानी करत हे सभागृह गावापासून लांब एका खाजगी जागेत उभारायला सुरुवात केली आहे. या प्रकरणी शुभम पाटील यांनी आवाज उठवत तक्रारी केल्या आहेत. मात्र खामगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप शुभम पाटील यांनी केला आहे.
जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील मडाखेड बुद्रुक हे गाव, या गावामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी लाख रुपयांचा निधी मूलभूत सुविधा अंतर्गत मान्य झालेला असून त्या निधीचा गैरवापर ठेकेदार व अधिकारी यांच्या मर्जीने इथे झालेला आहे. त्याचं कारण असं की सामाजिक सभागृह बांधकाम सत्तर लाखा निधी जवळ एक लाखच्या जमीनमध्ये मान्य झालेला असून तो कॉन्ट्रॅक्टर व अधिकारी यांच्या मर्जीने प्रायव्हेट जागेत त्याचं बांधकाम सुरू आहे. त्वरित ते बांधकाम थांबावं अशी आम्ही कार्यकारी अभियंता खामगाव यांच्याकडे मागणी केली. आपण जर घरकुला घरकुल बांधायचं म्हटलं तर एक इंच जरी जागा मागापुढं असले ते घरकुल कॅन्सल होते. इथं तर खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. इथं सामाजिक सभागृह म्हणजे जवळपास एक दीड दोन किलोमीटरांनीच बाजूला झालेला आहे. कुठंतरी अधिकारी याच्यावरती अधिकाऱ्यांचं लक्ष नाही किंवा कॉन्ट्रॅक्टरची खूप मोठी मनमानी झालेली आहे की हे सभागृह जे एक लाखची जागा दाखवलेली आहे, टेंडर प्रोसेसमध्ये निघताना जे डॉक्युमेंट लागलेलं आहे त्याच्यानुसार ही जागा एक लाखच्याच जमीनवरती झाली पाहिजे. सभागृह बांधकाम ते आज प्रायव्हेट जागेत आहे. ठेकेदाराच्या मनमानी आणि अधिकाऱ्यांच्या मनमानीनुसार प्रायव्हेट जागेत बांधकाम झालेलं आहे. आम्ही ही मागणी पंधरा ऑगस्ट रोजी खामगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभाग येथे आंदोलन करणार आहे. तरी या होणाऱ्या आंदोलनास जर अधिकारी यांनी जर आठ दिवसाच्या आतमध्ये कामाची चौकशी नाही केली तर युवा सेनेच्या वतीने आम्ही खामगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभाग येथे आंदोलनाला बसणाऱ्या होणाऱ्या परिणामास अधिकारी वर्ग जबाबदार राहतील.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.